Manraj Pratishthan आणि शिवक्रांती मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बैलबाजार येथे मनराज प्रतिष्ठानचे 424वे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण 123 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. शुगर, थायरॉईड, अस्थमा आदीची मोफत तपासणी केली आहे. विशेष म्हणजे 50 वरिष्ठ नागरिकांची नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर नेहा यादव, अनिल दिवटे, विद्या यादव यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. तसेच या आरोग्य शिबिरामध्ये मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, मंडळाचे अध्यक्ष किरण पवार यांच्यासह स्थानिक नागरिक या आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.